मोंढा कैलासनगर परिसरातील गोविंदजी गिरणी भागातील भारतमाता क्रीडा मंडळाच्या गणेश मंडळाची गणपती बाप्पाची आरती जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
कैलासनगर रस्त्यावरील लक्ष्मण चावडी गोविंदजी गिरणी भागातील भारतमाता क्रीडा मंडळांच्या वतीने परिसरात गणेश उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते गणपती बाप्पाची पूजा करून आरती करण्यात आली. याप्रसंगी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. स्थानिक गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतलाय. भारत माता क्रीडा मंडळ गेल्या एकवीस वर्षांपासून गणेश उत्सवानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करत असते. या कार्यक्रमाप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सचिन नामदे आणि मंडळाचे मार्गदर्शक विष्णू जामकर, मंडळाचे अध्यक्ष शुभम झाडगे, गणेश जामकर, गणेश नामदे, अविनाश ससाने, विश्वास खांडेभराड, रामू लोधे, आर्यन जाधव, मंगेश जामकर, नितीन नामदे यांच्यासह लक्ष्मण चावडी येथील महिला मंडळ आणि भारतमाता क्रीडा गणेश मंडळ तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.